संक्रांतीनंतर पंधरा दिवस हळदी कुंकूचे कार्यक्रम केले जातात. अशा प्रकारच्या घरगुती कार्यक्रमासाठी आज आपण बनवणार आहोत मटार कटलेट. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. मटार कटलेट बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटार पण घेऊ शकता. हा मटार आपल्याला आता पाण्यात उकळून घ्यायचा आहे. मटार उकळण्यासाठी मी इथे आधीच पाणी उकळून घेतलेलं आहे. यात आपल्याला हे मटार घालायचे आणि पाच मिनिटं हे उकळत्या पाण्यात उकळून घ्यायचे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. हे आपले कांदे पोह्यांचे रेग्युलर पोहे आहेत. हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करून घ्यायचे आहे. यामुळे कटलेट्स चांगले क्रिस्पी असे तयार होतात. आणि एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे कटलेटला बाइंडिंगसाठी. त्याचे साल काढून आपल्याला बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे. मटार चांगले उकळलेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे मटार आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घ्यायचे. पाणी निथळून काढायचे. उकडलेला मटार निथळून थंड करून घेतलेला आहे. हे मटार आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. त्याच सोबत घालायचे आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धा इंच अद्रक, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर. हे आपल्याला आता मिक्सर चालू बंद करत ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. बारीक केलेलं हे मटारचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यात आपल्याला घालायचे बारीक केलेले पोहे. पोह्यांच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. उकडून स्मॅश केलेला बटाटा, पाव वाटी बेसन. आता आपल्याला यात घालायचे पावडर मसाले, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, एक चमचा चाट मसाला. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे धनेपूड, एक चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ, पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. यात आपण बेसन घातले म्हणून. आणि आता थंडी सुरू आहे म्हणून इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घालते. थोडेसे तीळ आपण ठेवूयात.
आता हे चांगलं मिक्स करून कटलेटचं मिश्रण तयार करून घेऊया. यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. मटारचा ओलेपणा आणि आपण उकडलेला बटाटा घातलाय त्याच्या ओलसरपणामध्येच हे छान असे बाइंडिंग होतात. इथे तुम्ही बघू शकता किती छान असं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे कटलेटचं मिश्रण. अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाहीये. आता आपण ह्याचे कटलेट करायला घेऊयात. थोडंसं मिश्रण हातात घेऊन तुम्हाला ज्या शेपचे हवे आहेत त्या शेपचे तुम्ही कटलेट करू शकता. इथे मी गोल करते. तुमच्याकडे हार्ट शेपचा जर साचा असेल तर त्याचा तुम्ही त्या शेपचे पण करू शकता. हव्या त्या शेपचे, हव्या त्या साईजचे कटलेट्स तुम्ही बनवू शकता. इथे मी गोल बनवते. थोडंसं तीळ लावूया दोन्ही बाजूनी. हे अशा प्रकारे कटलेट करून तुम्ही फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस ठेवू शकता आणि ऐन वेळेला तुम्हाला तळून खाता येतील किंवा पार्टीसाठी तुम्ही आदल्या दिवशी अशा प्रकारे तयार करून ठेवू शकता आणि पार्टीच्या वेळेला सर्व करू शकता. अशा प्रकारे आता सर्व कटलेट मी करून घेते. सर्व कटलेट तयार करून झालेले आहेत. आता हे मी शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यात आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि हे कटलेट्स आपण मध्यम गॅसवर फ्राय करून घ्यायचे. जेवढे पॅनमध्ये बसतील तेवढे घालूयात. खालच्या बाजूने थोडेसे असे फ्राय झाल्यासारखे वाटले की आपल्याला हे उलटून घ्यायचे. थोडेसे सेट झाले, जास्त फ्राय झालेले नाहीयेत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. तीळ असल्यामुळे ते तेलात चिकटत आहेत. दोन्ही बाजूने आपल्याला हे खरपूस असे तळून घ्यायचे. तर दुसऱ्या बाजूने पण आपण एक मिनिटभर तळून घेऊयात, सॉरी शॅलो फ्राय करून घेऊया. अर्ध्या मिनिटानंतर परत आपण हे पलटून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खरपूस आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. गॅस थोडा कमी करते मी आता. तेल चांगलं गरम झालेलं आहे. पलटून झालं परत थो वाढवून घेऊया.
अशा प्रकारे अलटून पलटून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. पलटून बघूयात आपण. दुसऱ्या बाजूनी पण असे छान असे खरपूस तळलेले आहेत, फ्राय झालेत. यात आपण काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. हे आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. या पॅनमध्ये थोडंसं तेल मी ॲड करते आणि राहिलेले पण कटलेट्स अशाच प्रकारे तळून घेऊयात. सर्व कबाब आपले फ्राय करून झालेले आहेत. हे मटार कटलेट तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. सध्या बाजारात मटार स्वस्त आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी जर हळदी कुंकू किंवा छोटी पार्टी असेल तर हे कटलेट्स नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसे झाले ते. व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करा.